Solapur शहरामध्ये पंजाब तालीम परिसरात रस्ता एका दुचाकीस्वाराला रस्ता मिळत नव्हता आणि त्या ठिकाणी थांबलेल्या एका घोळक्याने रस्त्याच्या बाजूला होण्यासाठी त्या दोघांचा वाद झाला, दुचाकीस्वाराचा आणि त्या घोळक्याचा. या वादाचं पर्यवसान भांडणामध्ये झालं. त्या घोळक्याने त्या दुचाकीस्वाराला मारहाण केली आणि नंतर त्या दुचाकीस्वारांनी आपली 10-12 मुलं आणली आणि दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक केली. या दगडफेकीमध्ये एक फोर व्हीलर, एक टू व्हीलर तोडफोड करण्यात आली आणि दोघांना दोन्ही बाजूने एक एक अशा दोघांना किरकोळ जखमा आहेत. कुणी गंभीर जखमी या प्रकरणात झाल्याचं अजून तरी माहिती नाही आणि या संदर्भात योग्य ती कारवाई, योग्य ती गुन्हा दाखल करून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. पण सध्या परिसरात शांतता आहे. असे आव्हान असेल की सदरील घटना ही केवळ वैयक्तिक वादातून झालेली आहे. याचं पर्यवसान दोन गटामधल्या दगडफेकीमध्ये झालंय. यामध्ये कुठलाही कम्युनल अँगल नाहीये, ज्यामुळं कुठल्याही अफवा पसरवू नये आणि अफवांवर विश्वास ठेवू नये.